तुमच्या तालुक्यामध्ये काय चालू आहे आता सध्या? तुतारी का घड्याळ?
आता तुतारीच जास्त चालू आहे.
साहेबांचे उपकार.
दोनदा कर्जमाफी केली, डेअरिंग आहे का कुणाची? दोनदा केली कर्जमाफी, केली का नाही? आम्ही लाभ घेतला त्याचा, विसरणार नाही.
आम्ही ते उपकार काही विसरणार नाही आणि आम्ही पवार साहेबाला कधी विसरणार नाही आणि तुतारी तर दाबणार, तुतारी फुकणार.
सगळे चोर आहेत.
शिवतारे बापूंनी प्रचार
नाही, शिवतारे बँडवाले आहेत. जिकडं लग्न तिकडं पळते ते बँडवाले.
पंधरा वर्ष तिने विकास भरपूर केला गावचा किंवा देशाचा किंवा काय आपल्या पुरंदर तालुक्याचा. तर हे तुतारीच हे आता काय
बघता तुम्ही शरद पवार साहेब चालतील का दादा चालतील?
गाजरामुळं ते काय काय आहे?
काय आता लो- हा.
मी सरकारी कर्मचारी आहे, त्यामुळे मला काय
हा, बस बस बस, चला असू दे, या तुम्ही.
काय होईल तर सांगता येत नाही.
तरी
तरी नाही सांगता येत, दोघं समसमान आहेत.
समजा जनतेचा कौल सांगा बरं.
नाही, जनतेसाठी नाही काय सांगता यायचं.
हा.
जनता कधी बदलल ते नाही सांगता येत.
बरं. काय काय चालू आहे बारामतीत? काय चालू आहे
बारामतीत? काय चाललंय आपलं जरांगे पाटील म्हणतील असं आपलं चाललंय.
समोर आहे आताशी अजितदादांचं या ठिकाणी अं, कौल, त्यांच्या बाजूने एक व्यक्ती बोललेला आहे. दादांचं दादांचं कशा परत?
दादा काम करणारा माणूस आहे. शिवतारे बापू पाणी आणून देणार आहे आम्हाला.
शिवतारे बापू पाणी आणून देणार.
हा मग.
आहे का विश्वास शिवतारे बापू देतील?
हो हो शंभर टक्के विश्वास आहे.
एक विमानतळ, दोन राष्ट्रीय बाजार, तीन गुंतवणुकीचे प्रकल्प, हे तीन झाले.
नाही.
शरद पवार होते, नंतर सुप्रियाताई आहेत. पंचवीस वर्षे, पंचवीस तीस वर्ष झाले तेच खासदार आहेत, पण आमच्या पूर्ण तालुक्यातले काही कामं मार्गी लागलेली नाही.
त्यामुळं आमचं समजा हजार मतदान झालं तर त्यातलं आठशे मतदान हे गाड्यालाच होणार.
आता तुतारी झालं का घड्याळ चाललं काय?
नाही, कुणाला द्यायचं नाही मतदान.
का बरं, काय एवढं?
एकत्र फिरते तर नंतर गळ्यात गळा घालून नोटा दाबणार आहे आम्ही, नोटा.
नोटा दाब.
नोटा दाबा सगळ्यांनी, नोटा.
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. आपण सध्या आहोत बारामती लोकसभेमधील अत्यंत महत्त्वाच्या तालुक्यात सासवड या ठिकाणी आणि सासवड या ठिकाणी आपण पाहतोय ही तरकारी, ही मंडई आहे. तरकारी लो अ, जे व्यापारी वगैरे आहेत ते इथे येत आहेत आणि खाली अ, ग्राहकांपर्यंत तो हा जो माल आहे तो जातो. आज आहे ना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची सभा आज या गावात आहे, सासवड शहरामध्ये. सासवड शहरातील लोकांना याबाबत काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत आणि अ, यासाठी आपण काय त्यांच्या मनात चालू आहे, अजितदादा असतील, शरद पवार साहेब असतील किंवा सर्व नेते मंडळी असतील. काय तुमचं कुठलं गाव आहे? गाव कुठलं?
आम्ही कोडीचे.
तालुका म्हणजे?
तालुका पुरंदर.
बरोबर. आज मुख्यमंत्र्यांची सभा आहे.
हा हा.
मुख्यमंत्री सभा आहे ना आज?
आहे ना.
काय तुमच्या तालुक्यामध्ये काय चालू आहे आता सध्या? तुतारी का घड्याळ?
आता तुतारीच जास्त चालू आहे.
आजी काय तुमचं काय?
आमचं पण तुतारीच आहे.
कस आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत.
आम्ही तुतारीच आहे, पहिल्यापासून राष्ट्रवादीच आहे.
बर, काय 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 इथल्या तालुक्यातली काय परिस्थिती आहे?
तीच होणार, राष्ट्रवादीचीच होणार युती, युती अ, राष्ट्रवादी आणि काँग्रेस.
आपण आता दोन्ही राष्ट्रवादी वेगवेगळे झाले, काय फरक पडेल का?
नाही पडणार.
नाही पडणार.
नाही नाही.
फायनली कोण जिंकून येईल, सुप्रियाताई की सुनेत्राताई?
सु सुप्रियाताई.
बर, चला, सुप्रियाताई असं म्हणणं आहे. काय विकताय तुम्ही? काय कशी आहे मी ती?
मी ते पंधरा रुपये.
गाव कुठलं?
सासवड.
सासवड प्रॉपर इथलेच आहेत का?
नाही, सोनवरीच आहे मी.
सोनवडी. आज मुख्यमंत्र्यांची सभा आहे.
आहे ना.
काय जोरात काम चालू दिसतंय घड्याळाचं?
हा, घड्याळ नाही, घड्याळ नाही, तुतारीवाले आहे आम्ही.
तुतारीवाले आहे का?
तुतारीवाले. हो का?
तुतारी, बर बर बर.
म्हणा म्हणा तुतारी आमच्या.
बर, मना मना तुतारी. पण आता मुख्यमंत्री साहेब येणार आहेत.
येऊ द्या ना, मग काय.
मार्गदर्शन करणार, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार, लोकांना ते समजून सांगणार, फरक पडेल की?
नाही पडणार.
हा?
साहेबांचे उपकार लय जबरदस्त.
साहेबांचे उपकार.
दोनदा कर्जमाफी केली, डेअरिंग आहे का कुणाची? दोनदा केली कर्जमाफी, केली का नाही? आम्ही लाभ घेतला त्याचा, विसरणार नाही आम्ही.
आता शिवतारे बापू पण आहेत ना?
नाही, तरी पण नाही, कोणी कोणी असू द्या.
शिवतारे बापूंची भूमिका कशी वाटली?
नाही, तुतारी शिवाय आम्ही नाही. घड्याळ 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 नाही, तुतारीच.
तुतारी. काय तुम तुम्ही काय विकताय?
काय नाही, काय नाही, आमचे दोघं एकच आहे आम्ही.
काय तुमचं काय मत आहे?
काय नाही, तुतारीच.
तुतारी.
तुतारी तुतारी.
ओ बाबा, तुमचं गाव कुठलं? ओ या इकडे, या इकडे या. बोपगाव. ते हम्म, बोपगाव कुठं आले तुम्ही?
इथं बिवरी बोपगाव.
बरं, बरं. काय काय चाललंय तुमच्या तिथे? तुतारी का घड्याळ?
आमच्याकडे तुतारी जोरात आहे.
बर.
तुतारी.
शिवतारे बापू आता जोमाने काम करतायत.
करू द्या की, तुतारी ऐकणार नाही. किती का जमाने काम केलं तरी तुतारीच वाजणार इथं. पुरंदर
मुख्यमंत्र्यांची सभा आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत.
असू द्या, अगदी पंतप्रधान जरी मोदी साहेब जरी आले तरी तुतारीच वाजणार पुरंदर तालुक्यामध्ये. तुतारीशिवाय दुसरा पर्यायच नाही.
शिवतारे बापू प्रचार जोमाने करायला लागले, काय
करू द्या, करू द्या, काय फरक नाही पडणार, तुतारीच तुतारीच वाजणार जोरात.
तुतारी वाजणार अं, असं या ठिकाणी. महिला महिला एक दोन मिनिटं थांबा की, दोन मिनिटं, ओ दोन मिनिटं, दोन मिनिटं. काय आता आज मुख्यमंत्र्यांची सभा आहे, बरोबर?
हो.
दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत तुमच्या तालुक्यात किंवा शहरात, काय फरक पडेल? तुतारी वाजेल का घड्याळ चालेल?
नाही, आमच्या ताईंची तुतारी चालणार.
तुतारी चालेल.
हो.
तुमचं कुठलं गाव?
आम्ही खेडशिवापूर, शिवरे गाव आमचं.
बर, किती किलोमीटर आहे इथून?
बोर मध्ये येतं आमचं.
बोर मध्ये येतं. बर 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 बर. तुम्ही बरोबर आहेत का?
हो.
मग तुमचं काय मत आहे?
तुतारीच चालणार.
तुतारी चालेल. ताईंची तुतारी. म्हणजे या इकडे महिलांना खास आपण विचारू का, तुमचं गाव कुठलं? हा, किती लांब आहे इथून?
वनपुरी. पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर. काय म्हणत आहे तुमच्या, घड्याळ का तुतारी?
तुतारी वाजली तरी चालेल.
पण सगळ्यांचं रक्षण बी केलं पाहिजे त्याचं, नुसतंच वाजवून आता सध्या पुरतं नाही ना चालणार.
बरोबर.
हा, पुढं पण त्यांना रक्षण बी केलं पाहिजे ना त्यांचं.
हम्म.
नुसतं आता वाजवायचे तुतारी पण आणि गड्या वाजलं तरी पण.
हम्म, हम्म. म्हणजे सामान्य नागरिकांचे प्रश्न महत्वाचे असेल.
पण सामान्य नागरिकाचा गरिबांचा प्रश्न बी त्यांनी सोडवले पाहिजे ना.
हम्म, हम्म.
आत-
काय आता प्रश्न, काय मूलभूत प्रश्न काय आहेत तालुक्यात?
आता तालुक्यात काय मूलभूत प्रश्न आहे? पाणी नाही, पाण्याची टंचाई आहे सध्या.
बर बर बर. हम्म, हम्म.
आता तर गा- खेडेगावामध्ये पाणी नाहीच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
टँकर वगैरे चालू केलेच पाहिजे त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
कोणाला आहे कोणाला नाही, सगळ्या गावामध्ये काही सगळ्यांना काही बोर नाही आहेत.
हम्म, हम्म.
पाण्याचा बी प्रश्न सोडवला पाहिजे.
पाण्याचा प्रश्न सोड. हा, हे करू. बाबा, गाव कुठलं? सासवडचं.
हो.
काय वाटतंय, तुतारी वाजेल का घड्याळ? आता जोरात चालू आहे तुमच्याकडे. मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री तुमच्याकडे येणार आहेत.
आमच्याकडं तुतारी.
हा.
आमच्याकडं शरद पवारांनी आम्ही सासवड शहराला पाणी दिलेलं आहे.
हा.
स्वर्गीय चंदूकाका जगताप आणि शरद पवार या दोघांनी पाणी दिलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही सुखाने कमीत कमी झोपतोय ना, तर रात्री चार चार वाजेपर्यंत आम्ही पाणी भरत होतो.
हा.
आम्ही एवढं दोन हजार चार साली तीन साली आम्ही दिवस काढलेले वाईट आहे. त्यामुळे आम्ही ते उपकार काही विसरणार नाही आणि आम्ही पवार साहेबाला कधी विसरणार नाही आणि तुतारी तर दाबणार, तुतारी फुकणार.
ठीक आहे ना, आता झालं ते, पण आता दादा अ, वेगळे झालेले आहेत. जोर आता शिवतारे बापूंनी लावलेला आहे.
हा,
दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री इथे येणार आहेत, फरक काहीतरी पडेल की.
ते जरी फरक पडला आम्हाला काय त्यांचं घेणं नाही. आजी दादा सत्तर, माझं एवढंच म्हणणं आहे की सत्तर हजार कोटीचा घोटाळा आजी दादाने सांगाव की मोदी साहेब हे खोटं बोलल्यात, आहे ते खरं आहे का खोटं आहे ते दादानी सांगावं. आता इतक्या दिवस शिवतारे बोलत होता की असं आहे तसं आहे ना, आजी दादा रगिले ताटपाना आहे, आणि एका एकी त्यांनी मऊपाना घेतला, म्हणजे काहीतरी खलबत चालू असेल त्यांचं एका मिरीचं देणं घेणं असेल किंवा नसेल, आपलं काय घेणं देणं, पण ही भूमिका त्यांची तशी आहे.
हम्म. हम्म. एकंदरीत सभेचा काय फरक, किती फरक पडेल?
काय नाही फरक पडत. अहो तो कोण आहे, राष्ट्रीय नेता आहे तो, आज म्हातारा म्हणजे कोण आहे, अख्खा भारत हलवणारा माणूस आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. हम्म, हम्म, हम्म.
बाकी काय दाव विषय, तो मोठा डोहानी माणूस.
हम्म, हम्म. काय वाजेल घड्याळ का तुतारी, फायनली सांगा चला.
तुतारी
काय बाबा, कुठलं गाव?
कापूर.
कुठलं?
कापूर होळ.
किती किती किलोमीटर आहे इथून?
नाही ना इथं.
वीस.
तालुकाच आहे. काय तुमच्याकडे घड्याळ का तुतारी, काय चालू आहे जास्त?
तुतारी.
तुतारी. का बरं एवढी तुतारी चालते या तालुक्यात?
कारण पहिल्यापासूनच आहे ना.
पहिल्यापासूनच.
हम्म.
आता दादा फुटलं की दादा तुमचं मुख्यमंत्री सभा आहे आता.
आहेत ना, पण शरद पवार साहेब आहेत ना, तोवर नाही.
शरद पवार साहेब आहे तोपर्यंत नाही.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
तुतारी.
हा, कुठलं गाव तुमचं?
तुतारी. इथलंच आहे सासवड.
हा, फुल तुतारी चालली तू.
तुतारी तुतारी.
सभा आहे आता.
असू द्या की, चोर आहेत सगळे, चोर आहेत.
हम्म.
हे बाकीचे आहेत ना सगळे चोर आहेत.
शिवतारे बापूंनी प्रचार
नाही, शिवतारे बँडवाले आहेत. जिकडं लग्न तिकडं पळतात ते.
हम्म
बँडवाले आहेत शिवतारे, जिकडं लग्न तिकडे शिवतारे.
हम्म हम्म त्यांची भूमिका आवडत नाही.
शिवतारेंचं काय नाही, काय नाही, काय नाही शिवतारेंचं. दहा वर्ष सत्तेत होते ना शिवतारे, काय नाही केलं लोकांना. ऑक्सिजन, फक्त ऑक्सिजन लावून ठेवलं लोकांना देव देव करून.
हम्म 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 फायनली तालुक्यात काय चालू?
शिवतारेंचं नाही काय. शिवतारेचा तुतारी तुतारी तुतारी.
तुतारी चालू. काय वा, तुमचं कुठलं गाव?
कोडीत.
कोडीत इथंच का?
इथंच.
बर, काय वाटतं तुम्हाला? काय प्रश्न आता तर माहिती आहे.
तुतारीच आहे इकडे तर.
बर, आता ही सगळी सभा बिभा जोरात आहे, शिवतारे बापू जोरात चालू आहे.
नाही तरी तुतारीच आहे.
हा हा
तुतारीच आहे तरी. सगळीकडे आता प्रचार तुतारीच चालू आहे.
काय एवढं नक्की कारण सगळे तुतारी म्हणतात?
नाही ते त्यांनीच केलंय चांगलं ना, त्याच्यामुळे तुतारीच आहे.
बर बर
आमच्या गावात पण तुतारीच आहे.
बर, किती लोकसंख्या गावात?
लोकसंख्या अडीच हजार आहे ना.
किती पडतील तुतारीला? घड्याळाला किती पडतील? अंदाज काय?
आता तसा अंदाज नाही ना आपण सांगू शकत.
पर्सेंटेज काय?
नाही तरी पण नाही ना सांगू शकत.
नाही सांगता येत. चला, बर, काय तुमचं कुठलं गाव?
आमचं गाव वनपुरी.
काय काय लिहिलंय वर?
हे माझे सैनिक आहे मी, वीर मराठा.
माजी सैनिक आहे, वीर मराठा. अरे वा वा, छान छान, अभिमान आहे आम्हाला सैनिक लोकांचा.
हो
काय वाटतंय आता चालू परिस्थिती बघताय राजकीय, काय घड्याळ आहे का तुतारी?
हो, पाहतोय की.
आता लोकांमध्ये काय चालू आहे? आणि सगळ्यात महत्वाचं सभा आहे आज तुमच्या गावात, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मोठा फौज पटत आहे येणार इथं.
तुतारी आहे की, येऊ दे की किती पण, तुतारीच आहे आमच्याकडं.
मग आता एवढं सगळं दादा सांगतायत, विकासाचा मुद्दा पुढे येतोय.
काय नाही विकास,
मोदी साहेबांनी एवढा विकास केला.
तुतारी शिवाय पर्याय नाही.
काही विकास नाही, तुतारीच,
हा
तुतारीच पाहिजे, सच्चा माणूस आहे
विकास नाही काय.
बर, तुमचं गाव कुठलं?
आमचं वनपुरी गाव आहे, इथनं चार किलोमीटर आहे, साडेतीन हजार आहे,
किती लांब आहे इथून? किती लोकसंख्या आहे? बर, काय होईल तिथं?
ऐंशी वीस.
ऐंशी वीस. तुमचं कुठलं गाव?
वनपुरीच.
दोघं बरोबर आलं का?
वा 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 तुतारी शंभर शंभर टक्के तुतारी.
तुम्हाला काय वाटतंय? तुतारी का बरं तुतारी? आता दादा वेगळे झालेत, मोदी साहेबांनी एवढ्या योजना राबवल्या.
अहो देशाला देशाचा नेता आहे तो, देशाला देशाचा नेता आहे.
संरक्षण मंत्री का पदावर होते
आणि त्या माणसाचं
हा
पवार साहेब, संरक्षण मंत्री राहिले.
होय की, होय की. हम्म
तुतारी तुतारी शंभर टक्के तुतारी.
बर, आता ह्या सब हा
आणि हायस्ट सगळ्यात हायस्ट लीड साहेबांचं बी लीड सुप्रियात वाढणार, साहेबांचं सुद्धा तुतारी, साहेबांचं बी लीड वाढणार तुतारी.
साहेबच. बर, आजच्या सभेचा काय फरक पडेल का? आज सभा आहे ना, मुख्यमंत्री दोन्ही उप बर, पण आता मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री येत आज, लोकांमध्ये थोडस काहीतरी समजून सांगतील ना मतदान करा म्हणून.
सभा होणार, इलेक्शन म्हणजे इलेक्शन म्हणजे सभा होणारच, सगळ्यांना यावंच लागते. सांगू नये पण तरी तरी तुतारीच,
लोक किती बदलतील?
लोक हुशार आहेत आता, हुशार आहेत, कुणी सांगायची गरज नाही.
हा, कुणी सांगायची गरज नाही.
तुतारीच.
चला आपण आता थोडस, बाबा कुठलं गाव? कुठलं गाव?
वनपुरी.
बर, काय चालू आहे तुमच्या गावात आता? तुतारी आहे का घड्याळ?
काटावर तुतारी.
तुतारी. बर, का बरं तुतारी का बरं?
शरद पवारचे हे ना, शरद पवार साहेबांचे हे ना.
हम्म काय केले पवार साहेबांनी?
प- पहिल्यापासून त्यांचा हीच आहे घड्याळ, त्यांचंच आहे ना.
घड्याळ नाही आता तुतारी आहे ना त्यांची.
हा, आत्ता आली, पहिलं त्यांच्या घड्याळच होतं ना.
बर, पण घड्याळ आता घड्याळकडे जायचं ना मग, का बदललं?
नाही ना, बदललं ना.
<laughs> थोडस आलो आलो, लोक हाका मारायला लागली बघा, या इकडं.
येऊ का इथून? येऊ गाजर. बर, कुठलं गाव?
काय विचार, आमचं गाव कुडीत.
बर, काय अडचणीच नाही विचारत, एकच सरळ सवाल आहे तुला.
नाही बोला की.
फोकस येतोय का बघ, नाही ते इकडून अहो येतोय फोटो, येणार की तुमचा?
हा, आणि फोटो गेला पाहिजे आपला. हा हा हा
तुम्ही बर बर तुमच्या जोडीदार आहेत का?
हा हा
काय आता घड्याळ का तुतारी काय चालू आहे तालुक्यात?
नाही, आमच्याकडे सगळी तुतारीची, घड्याळ नाही अजिबात काय.
बर.
कारण पंधरा वर्ष तिने विकास भरपूर केला गावचा किंवा देशाचा किंवा काय आपल्या पुरंदर तालुक्याचा.
हम्म हम्म
तर हे तुतारीच. हे आता काय आहे, मुख्यमंत्री होणार आणि काहीतरी खोटं बोलणार आणि मी गुंतवणीचं पाणी आणणार, काय नाही, सगळं खोटं आहे.
हम्म
तर हे आमच्याकडे जे आहे सगळी तुतारीच आहे, आहे का नाही?
हम्म
सगळी तुतारी आपल्याकडे.
बर, आता शिवतारे बापू प्रचारात आता उतरलेले आहेत, काय फरक पडेल किती?
हा, काय फरक? शिवतारेचे पंधरा वर्ष गेली, त्यांनी दोन जणी पाणी आम्हाला आणलं नाही.
हा?
कुठं पाणी आणलं?
काय
काय नाही, पाणी नाही काय नाही अजून पंधरा वर्ष.
ते म्हणला पाणी आणतो, गुंजवणीचं पाणी आणलं. आता काय खरंय, मी मुख्यमंत्री होणार, मी पाणी आणतो, नाही, सगळं खोटं. ही तुतारीच होणार.
हम्म
हा, तुतारीच, तुतारी, तुतारी.
बर मावशी कुठलं गाव? हो बर, तुमचं तुम्ही बरोबर आहे ह्यांच्या. तुम्हाला काय वाटतं सांग?
हा, ती सांगते ती बरोबरच आहे.
तीच सांगते ते. चला असू द्या.
तुतारी आहे इकडं.
या बाबा, या इकडं. अहो या इकडं. कुठलं गाव?
आम्ही सोनवरीचे.
हा, सोनवडी ह्या तालुक्यात आहे का?
सोनवरी. हा, सोनवरी.
सोनवरी. बर बर, असू द्या.
हा,
आम्ही दुसऱ्या तालुक्यातलं असल्यामुळे ना थोडस गाव आम्हाला माहित नाही.
हा.
काय एकंदरीत काय बघता तुम्ही, शरद पवार साहेब चालतील का दादा चालतील?
गाजर मुळं गाजर मुळं ते काय काय आहे ते कढीपत्ता हे असलं चालतं आमच्याकडे.
हा होय, घड्याळ नाही चालणार का?
हा, आता गाड्या गळ गळालाय.
घड्याळ तुतारी, घड्याळ गाळालय. असू दे.
नाही, हा सगळी तुतारीच आहे इकडं.
बर नाही असू द्या तरी.
हा, ते तुमचं काय लोक काय माहिती का, ती चुत्या काय म्हणावलं की गुंजवणीचं पाणी आणतो, हा मला दहा वर्षात पाणी नाही आलं आणि आता मी मुख्यमंत्री होणार, मी पाणी आणणार, हे सगळं खोटं आहे राव.
हम्म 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 हम्म
अरे ते सुप्रिया सुळ्यांनी कसलं काम केलेलं आहे तिथं?
हम्म हम्म
प्रत्येक वाडी वस्ती पोरांना सायकली चालवाय दिली आज तिचंच तिच्या मागच आहे आम्ही.
हा हा हा
हे तुमचं काय ते दुसरं काय ते गटाळ फिटाळ तसलं काय नाही.
नाही चाललं.
नाही नाही.
तुमचं कुठलं गाव?
हा
आम्ही इथलेच
काय वाटतं, घड्याळ का तुतारी?
तुतारी.
आहे का? अहो तुम्हाला भेटणारच नाही कोण.
थांबा थांबा, मला विचारू द्या. काय का बरं तुतारी काय एवढी चालली इकडं?
नाही, त्यांचं कार्य आहेत ना
का रे
बर
तेवढं
काम आहे,
बर, चला असू द्या.
शिक्षण क्षेत्रात आहे.
मी तुमच्या थोडासा ग्रुप मधून बाहेर जातो, बरं थोडस आणखी प्रतिक्रिया घेतो.
घ्या ना.
चला चला, शुभेच्छा.
पण त्याची प्रत्येकता घेतली ना ते तुम्हाला तसे म्हणतील, पण ही तुतारीच.
तुतारीच. बर चला असू द्या.
हा, असं आहे.
आणि काही लोकांचे आपण हो येते येते, चला या. कुठलं गाव? हो हो, गाव कुठलं? थांबा जरा, गाव कुठलं?
गराडे.
हा, या तालुक्यातलं ना?
गराडे गराडे. हा, ऐका की मी सरकारी कर्मचारी आहे, त्यामुळे मला काय बोलता येत नाही.
काय आता हा अच्छा, बस बस बस, चला असू दे. या तुम्ही, या तुम्ही ना ना सरकारी कर्मचारी, या पुढं थोडं. बघताय तुम्ही आता तुतारी घड्याळ प्रचार चालू आहे.
हम्म.
शरद पवार साहेबांविरुद्ध डायरेक्ट थेट आता अजितदादांचंच काम आहे. म्हणजे सुप्रिया सुळे आणि एका बाजूला सुनेत्राताई, काय होईल तालुक्यात?
तालुक्याचं काय होईल तर सांगता येत नाही.
तरी
तरी नाही सांगताय, दोघं समसमान आहेत.
समसमान आहेत. बर, तुम्हाला काय वाटतं?
बर, काय तालुक्यात तालुक्यात काय जनतेचा कौल सांगा फक्त.
नको, तालुक्याच नाही, जनतेसाठी नाही काय सांगता यायचं.
हा
जनता कधी बदलल ते नाही सांगता येत.
बर, जनता बदलेल वाटतंय.
बदलावं लागेल जनतेला.
बर,
जे काम करतील किंवा कामाचं.
कोण कामाचं वाटतंय?
कोण सगळे सारखे, सगळेच सारखे असतात.
दादा का साहेब? चला, सगळे सारखे.
जोपर्यंत इलेक्शन सुरू होतं तोपर्यंतच ते बोलतात, त्याच्यानंतर कोणी नाही लक्ष देत.
हा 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 बरं, इलेक्शन झाल्यावर कोणी लक्ष देत नाही असं म्हणायचं. चला या इकडं. हम्म बाबा रामकृष्ण हरी. कुठलं गाव?
वाघापूर.
वाघापूर.
हा,
काय चाललंय वाघापूर? घड्याळ का तुतारी? आता काय लोकांचा कौल कोणाकडे आहे?
आ- आता काय तसं काही सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत तरी अंदाज काय?
<laughs> तसं म्हणजेच ना, काय सांगू शकत नाही.
हम्म
आता सगळीच येत्यात, सगळेच हे करतात म्हणल्यावर तसं काय सांगू शकत नाही.
हम्म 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 बर, काय हो, कुठलं गाव?
<laughs>
हा महाराज, हो द्या हो द्या.
अहो गाव गाव तरी सांगा की.
बारामती, बारामती.
बारामती.
हा,
आता बारामती म्हणल्यावर काय काय चालू आहे बारामतीत? काय चालू आहे?
बारामतीत काय चाललंय आपलं? जरांगे पाटील म्हणतील असं आपलं चालायचं.
काय सांगताय?
मग काय,
आता दादा आता इकडं साहेब ती सोडून आता जरांगे पाटील
जरांगे पाटील, जरांगे पाटील सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार.
का बरं जरांगे पाटील?
काय आता ते मराठ्यांचा नेता मोठे तर त्यांनी चांगलं चालवलंय, त्यामुळे त्यांच्या मागं आपलं राहायचं.
हम्म हम्म हम्म
ते समाजासाठी करतात म्हणल्यावर त्यांच्यासाठी आपण का नाही करायचं? ते म्हणतील असं करायचं.
हम्म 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 तुम्हाला काय वाटतंय?
सांगा ना महाराज.
महाराज महाराज <laughs> महाराज काय बोलायला तयार नाहीत.
हो महाराज, महाराजांनी असं केलं.
असं चला, आणखी दुसऱ्या काही लोकांची आपण प्रति. मामा, गाव कुठलं? हा, किती लांब आहे इथून?
पंधरा किलोमीटर.
काय आता बघताय तुम्ही राजकीय परिस्थिती, कोणाचं वजन पारड जास्त वाटतंय जड, घड्याळ का तुतारी? तुतारी तुतारी हा तुतारी तुतारी.
सुप्रिया तुतारी तुतारी
का बरं तुतारीकडे एवढा ओघ आहे तुमच्या तालुक्यात?
आहे चायन हाय काम म्हणून हाय.
अच्छा, बापूंच्या आता शिवतारे बापू आता चालू आहे ना त्यांचा प्रचार प्रसार, काय फरक पडेल का?
शिवतारे बाप्पा कुठं उभे आहेत?
हा <laughs> उभं नाहीत पण ते प्रचार करतायत की.
शिवतारे बाप्पा कुठे आहेत उभे? प्रचार करा ना, करा प्रचार करून कसं आहे,
जनता कितपत ऐकल?
नाही ऐकणार.
नाही ऐकणार. बर, अ तुम्हाला काय वाटतं? या इकडं पुढे या. मावशी, मावशी, ओ मावशी, दोन मिनिटं बोला की.
नाही बाबा.
हा, दोन मिनिटं बोला की. असू द्या असू द्या, ऐका की. अहो आम्ही इतक्या लांबून आलोय तुमच्यासाठी. बोला की, काय तुतारी का घड्याळ एवढंच सांगा.
अहो, आम्ही ह्या ह्या यातलं नाही, आम्ही या क्षेत्रातलं, आम्ही खालचे खालच्या भागातलं.
चला, कुठल्या खालच्या भागात?
लोणीच आहे.
मग लोणीच आहे की, मग लोणी पण आहे की.
नाही नाही.
बर चला, असं सामान्य लोकांना प्रतिक्रिया द्यायला थोडीशी अडचण वाटते. बाबा, गाव कुठलं?
हा बर, काय चालू आहे आता गावात?
गावात काय चालू आहे? तुतारी चालू आहे जास्त.
बर, विचारायच्या आधीच कसं काय माहिती तुम्हाला?
विचरायच्या आधी तर ह्या ह्या पहिल्या सरकारने काय केले या सगळं वाटोळं करून टाकलं शेतकऱ्याचं.
बर, हा हा काय आता काय केवढं आहे पिंडी?
हा
कोण तुमचं आहे काय?
हा आमचंच आहे.
केवढं आहे पिंडी?
ही जाते ना आता वाज तिला दोन चार दिवस झाला रेट वाढलाय, नाही तर तीन रुपयाला दोन रुपयाला बी जात होती, आता जाते दहा रुपये.
बर, आता कितीला आहे? बर, परवडतंय काय सगळं?
परवडते आता नाही कर परवडून काय करायचे?
हम्म
हा टाकून देण्यापेक्षा आपले चार रुपये बनवायचे, असा विषय.
बर बर, आता काय तालुक्याची काय परिस्थिती आहे? कौल कोणाकडे आहे? पवार साहेबांकडे आहे का दादांकडे आहे?
पवार साहेब.
बर, काय युवक आहे ते ह्या बाजूला आपण. काय मित्र, काय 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 करतो? ही ही तुझंच आहे का कसं?
हा आमचंच आहे.
बर, काय आता तालुक्याची काय परिस्थिती आहे?
आता तसं काय एवढं आपण नाही सांगू शकत.
तरी एक अंदाज मित्रा मित्रांमध्ये बसल्यावर चर्चा असते, कोणाचं पारडं जड आहे? चला,
चर्चा तसं काय आता एवढं तर नाही शक्यतो सांगू शकत.
भीती आहे का कोणाची? मग बोल ना बिंदास.
भीती नाही काय विषय तसा नाही, पण पारडं सांगू शकत नाही कारण एवढं आपण.
चला असू दे, असू दे, ज्याला बोलायचं नाही त्याला जबरदस्ती नको. बरं हा, बोल बोल बिंदास. हा,
आपले तर तुतारीच उरुळगांचे.
कुठलं गाव आहे? उरुळ कांचन.
हा
अरे उरुळ कांचनचा काय भाग येतोय का बारामती लोकसभेत?
हा बारामती नाही पण हा शिरूर हवेली.
शिरूर. बर, कोल्हे साहेब ते इकडे आहेत.
कोल्हे साहेब, कोल्हे साहेब, हा कोल्हे साहेब.
हा, आढळराव आणि कोल्हे साहेब. काय तिथलं काय परिस्थिती आहे
तशी कामं कोल्हे साहेबांची चांगली.
कोल्हे साहेबांची?
हा, पवार साहेबांच्या ह्याच्यात गेल्यामुळं कोल्हे साहेबांचं होऊ शकतं.
बर, हा, बर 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 बर. तुमचं कुठलं गाव आहे? मी सांगितलं सांगितलंय, बोललाय तुम्ही. <laughs> असं चला, ती त्या बाजूला तुम्ही थांबा.
आता काय लापरी लागती, काय लांबडी लागती.
कुठलं गाव आहे?
मोरगाव.
मोरगाव. बारामती लोकसभेतच येते की आता.
हो, बारामती.
काय काय चाललंय मोरगाव मध्ये? घड्याळ करतो तरी काय वाटतंय?
काय आता सध्या अं, दोन्हीचं समानच वाटतंय सध्या.
समान वाटतंय मोरगाव मध्ये.
समान हो.
तर मग फायनली काय होईल असा अंदाज आहे?
फायनली काय आता नाही सांगता यायचं तसं.
बरं, कोणाचं काम चांगलं वाटतं?
हं, दादांचं काम चांगलं वाटतं.
दादांचं काम चांगलं वाटतं. मित्रांनो, कुठल्याही प्रकारे हा व्हिडिओ एडिट करत नाहीये मी, पण ज्या प्रतिक्रिया येतात ना त्या प्रतिक्रिया नेमक्या कशा आहेत तुमच्या समोर आहे. आताशी अजितदादांचं या ठिकाणी कौल त्यांच्या बाजूने एक व्यक्ती बोललेलं आहे. दादांचं का बरं? दादांचं बोला, काय काम चांगलं?
दादा दादांचं पहिल्यापासून प्रशासनावर ह्याच्यावर चांगला वचक आहे आणि जे सांगल ते होय म्हणतात, काम नाही तर नाही तरी म्हणतात.
बरं, हम्म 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 बरं बरं, चला, तुमचं काय मत आहे? काय मत आहे तुमचं?
प पवार साहेब.
बर, का बरं
काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगलं आहे? आता तालुक्यात काय होईल?
तालुक्यात काय सांग, पवार साहेबच येते ना.
मुख्यमंत्र्यांची सभा आहे गावात, दोन उपमुख्यमंत्री पण आहे ती.
असू दे ना, असले तरी सभा जरी चालली ना तरी पण पवार साहेबाचं काम आहे पहिलं मोठं मोठं काम आहे त्यांचं, त्यामुळं ते येणार आहे.
हम्म बर बर बर. शिवतारे बापू कामाला लागले दादा, घड्याळाच्या बाजूने प्रचार जोरात चालू आहे त्यांचा.
लागू दे की लागले तरी काय,
बर, फायनली काय होईल?
फायनल पवार साहेब होईल.
पवार साहेब, तुतारी लागते का घड्याळ लागेल?
स्वतः तुतारी.
तुतारी लागेल. चला या इकडे.
घेतली सगळ्यांची घेतली. तुमची तुमची घेतली का? अरे वा, चला या इकडे, ह्या बाजूला या, त्या बाजूची लाईन घेऊ आता, या इकडं. हम्म हे बाबा काय घेताय?
काही नाही, काय नाही यायचं मला, मी बघतोय आपलं.
काय घेताय? बघताय.
हम्म याय ना का आलं ते काय बघायची त्याच, काय नाही बघायचं आम्हाला.
आता इलेक्शन पण आले की आता, त्याचं कसं बघायचं? काय तुमचं गाव तर, अहो गाव तर सांगा की.
गाव कुडीची
कोणी <laughs> लय कोड्यात बोलू नका, थांबा दोन मिनिटं. अहो एक मिनिट बोला.
अहो तिकडे टोपी.
<laughs> चला असू द्या, ढकलायला लागली मला लोक आता, काय विचारू नका म्हणून ढकलायला लागली लोक बघा. <laughs> चला असू द्या. या कुठलं गाव? हा खळद. किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर आहे.
पाच किलोमीटर.
हा,
काय आता बघताय राजकीय परिस्थिती आता तालुक्यात पवार साहेबांचं वजन जास्त आहे का दादांचं वजन जास्त आहे?
दादा दादांचं चालेल.
तुतारी चालेल का दादांचं चालेल?
हा
का बरं दादांचं कड का का बरं दादांचं कशा परत?
हा दादा काम करणारा माणूस आहे.
बर,
हम्म.
तालुक्यात काय परिस्थिती?
दादांचीच आहे.
दादा येते म्हणजे घड्याळ चालेल चांगलं.
हा हा,
आणि एकंदरीत जर विचार केला कोण निवडून येईल?
दादाच येणार.
बर, तुमचं काय मत आहे?
माझं इथेच आहे.
बर, तुम्ही बरोबर आलेले काय?
नाही नाही, आम्ही वेगळे आहेत.
बर बर बर. हा, पलीकडची लाईन सगळी तुतारी बोलली, इकडे आता घड्याळ चालायला लागले. चला असू द्या.
हो, आता कोणी नाही कोणीतरी बोलायलाच हवंय ना.
<laughs> बरोबर आहे.
आमचे शिवतारे बाप्पू पाणी आणून देणार आहे.
हा,
शिवतारे बाप्पू पाणी आणून देणार आहे आम्हाला.
शिवतारे बापू पाणी आणून देणार आहे का विश्वास?
हा मग
शिवतारे बापू देतील?
हो हो, शंभर टक्के विश्वास आहे शिवतारे बापूंवर.
बरोबर. किती वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे हा?
अहो जवळ पंधरा वर्षाचं प्रलंबित आहे. आता लागल मार्गी लागल आमचं बा दादा आले तर.
बरोबर बरोबर. तुमचं कुठलं गाव?
खळद.
कळतच, तुम्ही सगळे एकाच गावातली दिसताय.
नाही, हे नाही मला माहिती कुठले ते.
बरं बरं, असू द्या. काय तुतारी का घड्याळ काय चालेल गावात जास्त?
आम्ही घड्याळ चालवणार.
घड्याळ चालवणार.
हो, आम्ही विजय शिवतारेचे कार्यकर्ते, विजय शिवतारेचे कार्यकर्ते.
बर चला. काय एकूण हा हा शिवतारे बापूंचे कार्यकर्ते. चला, अजून पाण्याचा प्रश्न सुटेल का बापूंकडून?
शंभर टक्के, शंभर टक्के.
बर, पाण्याच्या प्रश्नामुळे लोक घड्याळाला मतदान करतील.
पाण्याच्या प्रश्नामुळेच आम्ही पाण्याच्या प्रश्न
आमचे तीन प्रल प्रल प्रलंबित प्रश्न आहेत.
काय काय आहेत?
एक विमानतळ, दोन राष्ट्रीय बाजार, तीन गुंतवणुकीचा प्रकल्प.
हा हा बर बर.
हे तीन झालेच पाहिजे. विजय शिवतारेने आम्हाला तसं सांगितलेलं आहे, तीन प्रकल्प शंभर टक्के होणार.
हं.
आणि
एकंदरीत जर बघितलं आपण तर टोटली जर फायनल निर्णय काढला तर कोण जिंकून येईल, काय विश्वास कोणावर आहे?
विजय शिवतारे गाड्या शंभर टक्के जिंकणार, कारण का काम करण्याची कार्यपद्धती त्यांच्याकडेच आहे, दुसऱ्याकडे बाकीच्याकडे नाही आहे.
अजून पंधरा वर्ष आता खासदार होते, काय काम नाही झालं आमचं, काय पाणी नाही, काय नाही.
नाही.
पहिले शरद पवार होते, नंतर सुप्रियाताई आहेत.
हा.
पंचवीस वर्ष पंचवीस तीस वर्ष झाले तेच खासदार आहेत, पण आमच्या पूर्ण तालुक्यातले काही कामं मार्गी लागलेली नाही आहेत.
नाही, बरोबर
त्यामुळं आता आमचे विजय बापू शिवतारे अजित पवारला सहकार्य करतात. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, गुंजवणी धरण शंभर टक्के होणार, नंतर राष्ट्रीय बाजार होणार, नंतर विमानतळ होणार. त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे शंभर टक्के.
बरोबर. म्हणजे एकंदरीत घड्याळ चांगलं चालेल असं मत आहे. चला, तुमचं काय मत आहे बाबा?
आमच्याकडे तुतारी चालेल.
तुझं कुठलं गाव तुमचं?
सोनवरी.
बर,
आमच्याकडे पवार साहेब चालणार.
पवार साहेब चालतील. बर बर. कित सच्चा मग.
सच्चा माणूस आहे.
बर, हम्म हम्म.
पवार साहेब चालणार.
आता एकंदरीत सगळे बा नेते मंडळी एका बाजूला आहेत आणि पवार साहेब एका बाजूला राहिले असं एक चित्र आहे.
तरी पवार साहेब येणार, सुप्रिया सुळे येणार.
बर, सभा आहे ना आज तुमच्या गावात, मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, मग फरक पडेल का?
आहेत की. मुख्यमंत्री आला म्हणजे काय काय सा हे झालं का, मत पडलं का?
हम्म हम्म हम्म
मत करणारे वेगळे आहेत ना, का मुख्यमंत्री करणार आहे? नाही करणार.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आमच्याकडं पवार साहेब आल्याशिवाय नाही राहत.
पवार साहेब चालतील. चला, तुमचं कुठलं गाव आहे?
सुप सुपे खुर्द.
सुप. बर, सुप महत्वाचं गाव आहे.
सुपे खुर्द.
बर, खुर्दवालं. बर बर बर.
हा, खुर्द.
काय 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 चालेल तुमच्या इकडे? काय घड्याळ का तुतारी?
तुतारी चालेल.
तुतारी चालेल. बर, तुमचं काय?
आम्ही कोडीत.
पुढे काय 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 चालेल तुमचं?
हम्म. आमच्याकडे गाड्यावर चालू.
घड्याळ चालेल. बर,
आमचं गाव पहिल्यापासून शिवसेनेला जास्त मतदान करतं.
कुठल्या शिवसेनेला? मशालवाल्या का?
बाप्पूंच्या, नाही नाही बाप्पूंच्या, शिवतारे बाप्पू.
बर बर,
त्यामुळं आमचं समजा हजार मतदान झालं तर त्यातलं आठशे मतदान हे गाड्याळालाच होणार,
घड्याळ का तुतारी?
गाड्याळाला होणार.
घड्याळाला होणार.
बाप्पूंच्या बाप्पूंच्या मागे गाव आहे ना आमचं.
चला, हा, बापूंच्या मागे गाव आहे, बापूंच्या ऐकणारी सगळी लोक आहेत. कुठलं गाव परत एकदा सांग?
कोडी इथं आम्हाला देवस्थानला त्यांनी दर्जा मिळवून दिला, बरीचशी कामं केलेत, बंधारे केले, पूल केलेत, बरीचशी कामं झाली आमच्या इथं.
कोडीत. कोडीत, हा, हम्म हम्म घड्याळ चांगलं चालेल.
त्यामुळे गाड्याळच.
काय तुमचं कुठलं गाव? हा, प्रॉपर सासवड का?
सासवड.
मानाची कावड शिवशंभू. बर, काय वाटतं, काय घड्याळ चालेल का तुतारी चालेल?
तुतारी तुतारी.
बर, कस काय तुतारी चालेल?
एकच नंबर.
आता बापू तुमचं शिवतारे बापू काम तिकडे करतायत.
तुतारी वाजवायची तुतारी आपल्याला.
बर, तुमचं कुठलं गाव?
हा, ओके. ए तुमची बाईट द्या.
अ गाव तर सांगा की. <laughs> चला, काय कुठलं गाव कुठलं सांगा की.
ह्यांची घ्या, ह्यांची घ्या.
सिंगापूर, सिंगापूर, जपान, रुमाल आणि ती रो एक पुसा पडलं.
हा, सिंगापूर. एक लक्षात घ्या, हाय का, असू द्या, असू द्या. सिंगापूर हे गाव आहे बरं का, लक्षात घ्या. पुरंदर तालुक्यातच सिंगापूर हे गाव आहे. माळशिरस जवळ आहे ना तिथून?
हा, बोलेश्वर.
माळशिरस भुलेश्वर जवळ आहे. काय वाटतं आता, तुतारी झालं का घड्याळ चाललं काय?
नाही कुणाला द्यायचं नाही मतदान.
का बरं, काय एवढं?
ते एकत्र खिर फिरतात आणि नंतर गळ्यात गळा घालून हे करतात. नोटा दाबणार आहे आम्ही, नोटा नोटा दाबा सगळ्यांनी, नोटा.
नोटा नोटा दाबणार. <laughs> सगळ्यांना सांगितलं नोटा दाबा. तर अशा पद्धतीने आपण बघितलं मित्रांनो, आपण या ठिकाणी सासवडमध्ये तरकारी मार्केट जे आहे ना, त्या तरकारी मार्केटमध्ये आलेलो आहोत. बऱ्याच प्रमाणात लोकांनी तुतारीचा जरी उल्लेख केला असला तरी घड्याळवाले पण काही लोक आम्हाला भेटलेले आहेत. त्यातच आज सभा आहे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिवतारे बापू आहे, ते घड्याळाचं आता काम नव्याने चालू केलेलं आहे त्यांनी. तर ह्या सगळ्या घडामोडी घडत पुढं जनता खऱ्या अर्थाने कोणाचं बटन दाबणार हे पाहण्यासाठी काही काळ आपल्याला अवकाश करावा लागेल. पण एकंदरीतच पुरंदरमध्ये या ठिकाणी सुप्रिया सुळे यांचं पारडं या ठिकाणी जड वाटतंय, असंच एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, सासवड.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.